नमस्कार. अनेक मोठमोठ्या चित्रपटात मराठी अभिनेते अभिनेत्री यांनी आपल्या अभिनयाने तो चित्रपट गाजवताना आपण पाहिलेला आहे. अनेक मोठमोठे चित्रपट आहेत, ॲनिमल भरपूर आहेत. आता नाव घेण्यात गेलो तर बाजीराव मस्तानी, अनेक भरपूर आहेत. मराठी अभिनेते अभिनेत्रींनी ते चित्रपट गाजवले आहेत. तसेच अनेक भरपूर मोठमोठे चित्रपट आहेत, त्यात आपल्याला मराठी अभिनेते अभिनेत्री दिसले असते मुख्य भूमिकेत, ते सुद्धा मुख्य भूमिकेत मोठमोठ्या चित्रपटात, बॉलिवूडच्या मोठमोठ्या चित्रपटात आपल्याला मराठी ॲक्टर दिसले असते. हा विषय मी यासाठी प्रकाशात आणतोय की मागे एक ते दोन दिवसापूर्वी एका मोठ्या चित्रपटाविषयी खुलासा झालेला आहे. एक मोठे डायरेक्टर आहे, त्यांचं नाव आहे रोहन मापुसकर. त्यांनी एक मोठा खुलासा केलेला आहे, अत्यंत मोठा असा खुलासा केलेला आहे त्यांनी. त्यांनी अत्यंत मोठमोठ्या चित्रपटाचे कास्टिंग केलेले आहे. मराठी म्हणा, बॉलिवूड म्हणा, वेगवेगळ्या याच्यामध्ये त्यांनी कास्टिंग केलेले आहे. 3 इडियट अत्यंत सुपरहिट असा चित्रपट, चित्रपटाची कथा म्हणा, चित्रपटातील गाणे म्हणा, चित्रपटातील डायलॉग म्हणा, संपूर्ण हिट चित्रपट. या चित्रपटात जर आपण अभिनेते अभिनेत्री जर पाहिले तर आमिर खान, शर्मन जोशी, आर माधवन, बोमन इराणी, त्यानंतर करीना कपूर हे मुख्य कलाकार आपल्याला दिसले होते. अनेक कलाकार आहेत, नक्कीच आहेत. तर अत्यंत सुंदर असा हा चित्रपट होता. परंतु या चित्रपटात आपल्याला मुख्य भूमिकेत मराठी कलाकार दिसणार होते असा खुलासा केलेला आहे रोहन मापुसकर यांनी. अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे ही. आता जे कलाकार सुपरस्टार आहेत ते सुद्धा 3 इडियटच्या ऑडिशनसाठी आलेले होते असे ते म्हणाले. त्याच्यामध्ये त्यांनी नाव घेतलं जॅकलिन, अनुष्का शर्मा, गुरमीत चौधरी, तर अनेक असे कलाकार ते आले होते. त्याचसोबत मराठी ॲक्टर जर आपण बघितलं तर Amruta khanvilkar ही आली होती व तसेच जितेंद्र जोशी यांनी सुद्धा ऑडिशन दिलेलं होतं. आता यात अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली तर kareena कपूरच्या जागी आपल्याला Amruta khanvilkar ही दिसणार होती. 3 इडियट या चित्रपटात करीना कपूरचा जो अभिनय होता अत्यंत सुंदर होता, परंतु त्या जागी आपल्याला marathi actress Amruta khanvilkar दिसणार होती व तसेच शर्मन जोशीच्या भूमिकेत आपल्याला जितेंद्र जोशी दिसणार होते. ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. सर्व जवळपास फिक्स होतं, संपूर्ण जवळपास फायनल झालेलं होतं, परंतु यामध्ये आमिर खान यांना ही स्क्रिप्ट आवडली आणि त्यानंतर संपूर्ण कास्टिंग बदलावं लागलं असं त्यांनी सांगितलंय. शाहरुख खान देखील या चित्रपटात असणार होता असंही त्यांनी खुलासा केलेला आहे. परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट हीच की मराठी अभिनेते अभिनेत्री या चित्रपटात असणार होते. अत्यंत हिट चित्रपट आहे, नक्कीच याबाबत कोणताही प्रश्नचिन्ह नाही आहे. 3 इडियटचे कास्टिंग अत्यंत चांगलीच होती ही पण.
स्टोरी चांगली होती, गाणे चांगले होते, सर्व चांगले होते, परंतु जर मराठी अभिनेते अभिनेत्री असती तर अजून चित्रपट खुलला असता आमच्या दृष्टिकोनातून, असं आपण म्हणू शकतो. तुम्हाला काय वाटतं, 3 इडियट या चित्रपटात मराठी अभिनेते अभिनेत्री जर असते तर तुम्हाला बघण्यास आवडलं असतं का? ही जी कास्टिंग आहे ही अत्यंत योग्य आहे, त्यात काही प्रश्नचिन्ह नाही. परंतु तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.